लोणंद येथे संतोष नानासो शेळके यांच्या मातोश्री कैलासवासी जिजाबाई नानासो शेळके यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त झी टॉकीज फेम हरिभक्त परायण भक्तिताई महाराज चव्हाण यांच्या मधुर व सुश्रव्य कीर्तनाने कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी विठ्ठल प्रसाद भजनी मंडळ यांची साथ संगत मिळाली. या कार्यक्रमासाठी लोणंद बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष शिवाजीराव शेळके पाटील, माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मण तात्या शेळके पाटील, भैरवनाथ पतसंस्थेचे संस्थापक संदीप शेळके पाटील, सुवर्णगाथा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर नितीनजी सावंत, नगरसेवक सागर शेळके पाटील, माजी नगरसेवक सचिन शेळके पाटील, नगरसेवक भरत शेळके पाटील, माजी पोलीस अधीक्षक राजेंद्र शेळके पाटील साहेब, कयूम बागवान, इक्बाल बागवान, शरद शेळके पाटील तसेच लोणंद व लोणंद पंचक्रोशीतील असंख्य वारकरी संप्रदाय व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोणंद प्रतिनिधी बाळ लोणंदकर.
स्वभावाच्या आई आपल्यातून निघून गेलेल्या आहेत आणि त्यांना जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. कसं असतं, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना.
तेथे कोणाचे
एकदा का त्याच्या मनात आलं की तो काहीही करू शकतो. आईंना जाऊन आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. खरंच त्यांच्याविषयी बोलावं तितकं कमी आहे. त्यांच्याविषयी दोन ओळी मी आवर्जून म्हणेल. गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्तीत.